गोड गोड शब्दांचा फुलवा पाक, स्नेहाचे तीळ मिळवा त्यात, तिळावर फुलेल पाकाचा काटा, प्रेमाने भेटा आणि तिळगुळ वाटा. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तीन दिवसांचा मकर संक्रांतीचा जो सण आहे तर त्याची सुरुवात भोगीच्या दिवसापासून होत असते आणि शेवटचा दिवस असतो तो म्हणजे किंक्रांत, म्हणजेच संक्रांतीची कर. तर अशा या किंक्रांतीच्या दिवशी जर नकळतपणे आपल्याकडून काही चुका झाल्या तर याचे दुष्परिणाम आपल्याला आयुष्यभर भोगावे लागत असतात. म्हणूनच या दिवशी कोणत्या चुका करू नयेत. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की मकर संक्रांतीपासून आपण रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू आणि बोरनाण करत असतो, तर ते किंक्रांतीच्या दिवशी करावे का, हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये शेवटी पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे किंक्रांत म्हणजे काय, तर किंक्रांत म्हणजे संक्रांतीची कर. मकर संक्रांत ज्या दिवशी असते तर त्याचा दुसरा दिवस हा किंक्रांतीचा दिवस असतो. फार वर्षापूर्वी संकरासूर नावाचा एक राक्षस होता आणि तो लोकांना त्रास द्यायचा, पीडा द्यायचा. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले आणि संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संकरासूर राक्षसाचा वध केला आणि लोकांना सुखी केले. त्याचप्रमाणे किंक्रांतीच्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले. तर असा हा किंक्रांतीचा दिवस. किंक्रांत म्हणजे काय, तर याला करीदिन असंही म्हटलं जातं, संक्रांतीची करही म्हटलं जातं. हा दिवस पूर्णपणे अशुभ नसला तरीसुद्धा या दिवशी जर आपण चुकून काही गोष्टी केल्या तर मात्र त्याचे परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. आणि वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रांतानुसार किंक्रांतीचा दिवस जो आहे तर तो साजरा केला जातो. आता या दिवशी आपण कोणत्या चुका या कटाक्षाने टाळायच्या आहेत हे आपण पाहणारच आहोत, परंतु या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत तर हे पाहूया. आपल्याला सकाळी या दिवशी लवकर उठायचं आहे. यानंतर आपण आपला घराबाहेरचा परिसर जो आहे तर तो स्वच्छ करायचा आहे, घरातील स्वच्छता करायची आहे. परंतु ही सर्व स्वच्छता करण्या अगोदर आणि केर कचरा काढण्यापूर्वी आपल्याला एक गोष्ट आवर्जून करायची आहे, ती म्हणजे आपल्याला केस विंचारायचे आहेत. आपली वेणी जी आहे तर ती केर कचरा काढण्यापूर्वी घालायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपण बेसनाचे धिरडे जे आहेत तर ते सुद्धा बनवून खायचे आहेत. या दिवशी जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे. गुरुमंत्राचा जप आपल्याला जास्तीत जास्त करायचा आहे. आपल्या कुलदेवीचं, इष्टदेवतांचं स्मरण आपल्याला करायचं आहे. कुलदेवीची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आपलं मन जे आहे तर ते शांत ठेवायचं आहे. आपलं मन जे आहे तर ते विचलित होता कामा नये. आपल्या मनामध्ये कोणतेही नकारात्मक किंवा वाईट विचार जे आहेत तर ते आणायचे नाहीत आणि म्हणून आपल्याला जास्तीत जास्त या दिवशी नामस्मरण करायचे आहे. त्याचप्रमाणे कुलदेवीला या दिवशी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा गुळाचा नैवेद्यसुद्धा आपण अर्पण करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला या किंक्रांतीच्या दिवशी काही गोष्टी ज्या आहेत तर ते आवर्जून करायच्या आहेत. आता पौष शुक्ल षष्टीचा हा दिवस असतो आणि हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो आणि वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हा दिवस जो आहे तर तो साजरा करतात. आता आपण या दिवशी काय करावे ते पाहिलं. आता या दिवशी कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत, तर नवीन वस्तूंची खरेदी आपल्याला या दिवशी करायची नाही. एखादी नवीन मोठी वस्तू आपल्याला खरेदी करायची असेल तर चुकूनही किंक्रांतीच्या दिवशी ती खरेदी करू नये, कारण हा दिवस जो आहे तर तो करिदिन म्हणून पाळला जातो, म्हणजे संक्रांतीची कर, म्हणून शक्यतो नवीन वस्तूंची खरेदी करणे आपल्याला टाळायचं आहे. म्हणजे मोठमोठे आपण आर्थिक व्यवहार करत असू किंवा गाडी घ्यायची आहे, जमीन खरेदी करायची आहे तर अशी खरेदी या दिवशी करू नये. त्याचप्रमाणे आपण जे हळदी कुंकू रथसप्तमीपर्यंत करणार असतो तर त्यासाठी जे आपण वाण देतो तर हे जे वाणासाठी लागणाऱ्या वस्तू वगैरे आहेत तर हे वाणसुद्धा या दिवशी खरेदी करू नये. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये कलह किरकिर करू नये, कारण या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध जो आहे तर तो केला होता. आपण जर घरामध्ये कलह केले किंवा किरकिर केली तर घरामध्ये नकारात्मकता वाढू शकते आणि म्हणून या दिवशी घरामध्ये भांडण, कलह तर या गोष्टी करायच्या नाहीत, कारण मग वर्षभर या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या मागे लागतात. वर्षभर आपल्यामध्ये घरामध्ये कलह जो आहे तर तो होत राहतो, कटकटी होत राहतात, म्हणून आपल्याला शांत राहायचं आहे. अगदी कोणी कितीही वाईट बोललं, एखादा समोरून जरी भांडायला आला तरी सुद्धा आपल्याला मात्र शांत राहायचं आहे. कोणाशीही भांडण करू नये, कोणालाही उलट बोलू नये, कोणाचाही नाट आपल्याला या दिवशी लावून घ्यायचा नाही. म्हणूनच आपल्याला आपलं मन जे आहे तर ते शांत आणि स्थिर ठेवायचं आहे. कोणाचाही अपमान आपल्याला करायचा नाही. या दिवशी आपल्या दारामध्ये कोणी आलं तर त्याचा अपमान करू नये, पशुपक्ष्यांना त्रास द्यायचा नाही. दारामध्ये जर गोमाता आली तर आपल्या घरामध्ये जे आहे तर त्याचा एक घास तिला आवर्जून द्यावा, परंतु तिचा आपल्याला अपमान करायचा नाही. तसेच आपल्याला जेवताना सुद्धा अन्नाचा अपमान करायचा नाही, कारण अन्नाचा अपमान केला तर अन्नपूर्णा मातेचा तो अपमान असतो, म्हणून अन्नाचा अपमान सुद्धा या दिवशी करायचा नाही. तसेच या दिवशी कोणतंही शुभकार्य करू नये, जसं की लग्न असेल किंवा गृहप्रवेश असेल, इतर काही शुभकार्य असतील किंवा आपण देवघरामध्ये जर एखादी वस्तू आणण्याचा विचार करत असू तर ती वस्तू या दिवशी आणू नये. त्याचप्रमाणे या दिवशी शक्यतो चामड्याच्या वस्तूसुद्धा परिधान करू नयेत. तसेच या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे केस धुवू नयेत. संक्रांतीच्या दिवशी आपण केसामध्ये वौसत असतो, परंतु किक्रातीच्या दिवशी केस धुवू नयेत, तर किक्रातीच्या दुसऱ्या दिवशी ते धुवावेत. त्याचप्रमाणे केस कापू नयेत, नखे कापू नयेत. फरशी जी आहे तर ती सुद्धा या दिवशी आपल्याला पुसायची नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी स्त्रियांनी शेणामध्ये हात घालू नये असे सांगितलं जातं. गावाकडे आपण शेण वगैरे भरतो किंवा काही वेळेला शेणाचा सडा जो आहे तर तो टाकला जातो, तर आपल्याला या दिवशी शेणाला स्पर्श करायचा नाही. त्याचप्रमाणे या दिवशी सुगड पाहू नये.
सुगड पूजा आपण करत असतो, तर सुगड पूजा झाल्यानंतर आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशीच काय करायचं आहे, रात्री झोपण्यापूर्वी किंवा काही भागांमध्ये सुगड पूजन केल्यानंतर लगेचच त्या सुगड ज्या आहेत तर त्या झाकल्या जातात. आता आपल्या पद्धतीनुसार जर आपली तशी पद्धत असेल तर सुगड पूजा झाल्यानंतर तुम्ही त्या सुगड झाकू शकता किंवा मग संक्रांतीच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी सुगड ज्या आहेत तर ते त्यावरती आपल्याला एक कापड टाकायचं आहे आणि त्या झाकून ठेवायच्या आहेत. कारण असं म्हटलं जातं की सुगड ज्या आहेत तर त्या किक्रातीच्या दिवशी आपण पाहू नयेत, कारण या दिवशी जर आपण त्या सुगड पाहिल्या तर आपलं वाण जे आहे तर ते उघडं पडतं आणि आपलं वाण जे आहे तर ते उघडे पडू नये म्हणून किंक्रांतीला सुगड पाहू नयेत, कारण यामुळे आपल्या वैवाहिक जीवनावरती परिणाम होतो. त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये येणारी जी सुखसमृद्धी आहे तर त्यासाठी बाधा निर्माण होते, म्हणून या दिवशी आपल्याला सुगड पाहायच्या नाहीत. तसेच लांबचा प्रवास जो आहे तर तो सुद्धा आपल्याला या दिवशी टाळायचा आहे आणि या दिवशी हळदी कुंकू बोरनान जे आहे तर ते सुद्धा करू नये. आता हिंदू धर्मशास्त्रामध्ये हळदी कुंकू करण्याला मनाई नाही, काही भागांमध्ये किक्रांतीला सुद्धा हळदी कुंकू केले जाते, परंतु शक्यतो आपल्याला हळदी कुंकू करण्यासाठी किंक्रांतीचा दिवस जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. कारण कितीही केलं तरी हा जो दिवस आहे तर या दिवशी जर आपल्याकडून नकळतपणे काही चुका झाल्या तर त्याचे परिणाम आपल्याला वर्षभर भोगावे लागतात, वर्षभर आपल्या मागे त्या गोष्टी लागतात. म्हणून शक्यतो या दिवशी सुद्धा आपल्याला हळदी कुंकू असेल, बोरनान असेल तर ते करणे आपल्याला टाळायचं आहे. जेवढं राहता येईल तेवढं आपल्याला सात्विक राहायचं आहे. सात्विक अन्नपदार्थ आपल्याला या दिवशी खायचे आहेत. आपल्या जेवणामध्ये तामसिक अन्नपदार्थाचा समावेश जो आहे तर तो आपल्याला अजिबात करायचा नाही, कारण तामसिक अन्नपदार्थ जे आहेत तर ते आपला क्रोध वाढवतात, आपला राग वाढवतात. म्हणून जेवणामध्ये कांदा लसूण असेल, मांसाहार असेल तर या गोष्टींचा समावेश करणे सुद्धा आपल्याला या दिवशी वर्ज्य करायचे आहे, ज्यामुळे आपल्या घरातलं जे वातावरण आहे तर ते सकारात्मक राहील.